डॉ. तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत उभे असलेल्या उमेदवाराच्या घरी धाडसी दरोडा, 3 लाखांचा ऐवज लुटून नेला. चोरट्यांनी चोरी करण्यापूर्वी केली दारूची पार्टी. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील गागरे वस्तीत मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात दरोडेखोरांनी बंद घराचं कुलूप तोडून दरोडा घातलाय. या दरोड्यात 2.5 तोळे सोने व 50,000ची रोख रक्कम असं एकूण 3 लाखांचा ऐवज लुटून नेलाय. डॉ. तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत विलास भागवत गागरे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या घरी हा धाडसी दरोडा पडलाय. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील गागरे वस्ती असून ही वस्ती जिल्हा परिषदेच्या शाळेजवळ आहे. शाळेशेजारी राहणारे विलास भागवत गागरे यांच्या वस्तीवर दरोडेखोरांनी रात्री बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करून आतील कपाट व पेट्यांची उचकापाचक करून कपाटातील 2.5 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 50,000ची रक्कम दरोडेखोरांनी लुटून नेली आहे. घरांची कुलूप तोडल्याचं गावातील त्यांचे पुतणे यांच्या लक्षात आल्यानंतर विलास भागवत गागरे यांना दरोडा पडल्याची माहिती देण्यात आली. विलास गागरे यांनी दरोडा पडल्याची माहिती राहुरी पोलिसांना दिली. घटनास्थळी राहुरीच्या पोलिसांनी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा करून शोधकार्य सुरू केले असता पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी अहिल्यानगर येथून श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. मात्र श्वानानं घटनास्थळापासून रस्त्यालगत मार्ग दाखवला. या रस्त्याच्या कडेला घुटमळत राहिले, त्यामुळे श्वान पथकाला या चोरट्याचा माग काढता आला नाही. या दरोडेखोरांनी दरोडा टाकण्यापूर्वी विलास गागरे यांच्या घरासमोर असलेल्या शेडमध्ये पार्टी केल्याचं प्रत्यक्षदर्शी दिसून आलंय. या शेडमध्ये दारू व पाण्याच्या व कोल्ड्रिंकच्या बाटल्या पडलेल्या आसपासच्या निदर्शनास आलेल्या आहेत. विलास नागरे यांचा मुलगा राहुरीत व्यवसाय करत असल्यानं ते राहुरीत स्थानिक असल्यानं विलास गागरे आठवड्यातून 2 दिवस राहुरी इथं मुलाकडे मुक्कामी थांबत असल्यानं दरोडेखोरांनी रेकी करून हा दरोडा टाकला असल्याची शक्यता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. India news R7, Rajendra Unde, Rahuri.